Start.
Sir, आपण ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये नगरसेवक पदासाठी उभा आहात, परंतु आजपर्यंत दिव्यातील लोकांचं असं म्हणणं आहे की अमोल केंद्रे आणि इतर जे उमेदवार आहेत ते रस्त्याने जातात येतात, पण लोकांकडे बघत सुद्धा नाहीत. कधी यांच्या गाडीची काच पण खाली नसते. मग लोकांनी काय म्हणून तुम्हाला मतदान करावं?
पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या गाडीला काचच नाहीये, कारण माझी गाडी आहे हे टू व्हीलर आहे, त्याच्यामुळं आणि मी टू व्हीलरपेक्षा पायी चालत जातो, सर्व नागरिकांना भेटतो, त्यांच्या समस्या जाणून घेतो. म्हणून तर मी दिव्या ज्यावेळेस प्रभाग समिती झाली त्या दिवा प्रभाग समितीवर पहिला निषेध मोर्चा मी काढला होता. त्यामध्ये दहा जणांना अटक झाली होती. म्हणजे एवढं यांनी केलं की दोन बॅनर लावले तर दोन केस आमच्यावर टाकल्या होत्या, माझ्यावर केस, माझ्या मिसेसवर केस. आणि ज्या रूम मध्ये राहिलो त्या रूम मालकाला सुद्धा यांनी अरेस्ट केलं होतं. ठीक आहे, तो पाठ वेगळा आहे. विकासाचा मुद्दा हा आहे, विजन जो होतं विकासाचं ते आजपर्यंत दिव्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाहीये. कारण नाले आणि गटारामध्येच गेली आम्ही पंचवीस वीस पंचवीस वर्ष झाले इथं अडकलेलो आहोत. ज्यावेळेस दोन हजार अकरा अकराच्या अगोदर दिव्यामध्ये आरक्षण पडलेलं होतं. आरक्षण म्हणजे आपण पाहू शकता या ठिकाणी बगीचे आहेत, खेळाचे मैदान आहेत, पाच पाच सहा सहा गार्डन होते, मैदान होते, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, इथे स्विमिंग पूल पण आपण पाहत असाल. म्हणजे एवढं सगळं असताना प्रायमरी सेकंडरी स्कूल आहेत, फायर ब्रिगेड आहे, म्युनिसिपल वॉर्ड ऑफिस आहे, टीएमटी आहे, पार्किंग आहे, पोलीस स्टेशन पण होतं, शॉपिंग सेंटर आहे. म्हणजे एवढं सर्व असताना हा विकास का झाला नाही? कारण या सर्वांचे जे आरक्षित भूखंड होते हे कुणी खाल्ले हा जनतेने प्रश्न विचारला पाहिजे. परंतु आज माझ्या दिवा शहरातील जनता ही अत्यंत भोळी बाबडी आहे, कारण जनतामध्ये दिव्यामध्ये राहणारे सर्वसामान्य लोक आहेत, ते फक्त रोज जर कामावर गेले नाही तर खाणार काय, त्यामुळे ते याकडे लक्ष देत नाहीत. परंतु नक्कीच जे मी दिवावासियांशी आतापर्यंत आंदोलन केले, मग ते रस्त्यांसाठी आंदोलन असेल, सोळा सोळा दिवस आमरण उपोषण केलेले मी. त्यावेळेस पहिल्यांदा दिव्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लागले. तीनशे वीस कोटी मलनिस्सारांचे जे दोन हजार सोळा मध्ये मंजूर झाले होते ते दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेस मी सोळा दिवस उपोषण केलं त्यावेळेस तीनशे वीस कोटी मलनिस्सारांचे, पंचेचाळीस कोटी पाण्याचे आणि तीनशे वीस कोटी मलनिस्सार होते, शंभर कोटी पाण्याचे होते. हे सर्व जो पैसा होता हा पैसा गेला होता कुठे? मग हा पैसा काढल्यानंतर तुम्हाला आठवती असेल दिवावासियांनो, त्यावेळेस भगवा सप्ताहाच्या नावाने तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी स्वतः श्रीकांत शिंदे साहेब दिव्यामध्ये आले आणि इथे नारळ फोडला आणि त्या दिवशी माझं उपोषण सोडलं होतं. मी यांच्यासारखा मोठा नाहीये की मोठे मोठे बॅनर लावेल, कटआउट लावेल. माझा हा जनता प्रामाणिकपणे जनतेशी लढणारा माणूस आहे आणि मला हे लोकांना दाखवायची गरज नाहीये.
कारण मी अभिमानाने स्वाभिमान लढणारा माणूस आहे आणि ज्या ज्या जनतेपर्यंत मी पोहोचलेलो आहे, आताही तुम्ही पाहू शकता. आताही उपोषण केलं होतं दोन दिवस पावसामध्ये भिजत गटारावरती, तोही रस्ता झाला, पण त्या रस्त्याची ओपनिंग कोणी केली? मग तुम्ही सत्तेत नसतानाही ओपनिंग करता आणि लोकांना काय दाखवता आठ आठ दहा दहा गाड्या घेऊन ते आम्ही केलं. तुम्हाला जर करायचं असतं तर तुम्ही दोन हजार अकरा पासून जो आरक्षित भूखंड होते, जे हॉस्पिटल होते, खेळाचे मैदान होते, गार्डन होतं, पोस्ट ऑफिस होतं, पोलीस स्टेशन होतं, हे आतापर्यंत का केलं नाही? ही जनता यांनी जनतेनं आज यांना हा प्रश्न विचारायला हवा. आज यांच्या मोठमोठ्या रॅल्या चालतात, आज घरोघरी जाऊन पाया पडतायत. जर तुम्ही गेल्या वीस वर्षामध्ये विकास केला असता तर ही वेळ तुमच्यावर आली नसती. आणि तुम्हीच काय, मीही तुमच्या सोबत असतो, सर्वांच्या सोबत असतो आणि आम्हाला तुमच्यावर उभं राहायची गरजही लागली नसती. परंतु तुम्ही फक्त आणि गटरामध्ये आणि रस्त्यामध्ये अडकून राहिलात आणि तेही कामं व्यवस्थित केली नाहीत. आज जागा जर गटरात गटरात तुटलेली आहेत, तुंबलेली आहेत, ते कधीच साफ होत नाहीत. फक्त नागरिकांच्या आरोग्याशी खेळलं जातं. हे कुठे थांबलं पाहिजे याच्यासाठी ही निवडणूक आहे. आणि रस्त्याचं बोलाल तर जे शंभर कोटी जे रस्त्याचे मंजूर झाले होते ना, त्या दोन हजार सोळाचा निधी आणि दोन हजार एकोणीस मध्ये जो आला निधी, त्यानुसार हे रस्ते बनलेत. पण ते रस्तेही बघा तुम्ही, दोन दोन वर्ष पण झाले रस्ते ना, त्यांना तडे गेले. मग हे रस्ते हे रस्ते जे आहेत कमकुवत रस्ते आहेत. आणि खरं तुम्हाला दाखवायचं म्हटलं मी, आज माझ्या याच्या हातामध्ये ह्याचा फोटो आहे बघा. हा जो रस्ता आहे हा बारा इंचाचा रस्ता आहे, डोंबिवली पूर्व स्टेशनच्या बाहेरचा. आणि आमच्या दिवा शहरातील हे जे रस्ते आहेत बघा, हा आमचा सेंट मे आता अँजल पायल शहाचा रस्ता बनवलाय बघा, हा चार इंचाचा रस्ता, हा रामनगरचा रस्ता सहा इंच, आणि मेन म्हणजे जो दिवाशी रस्ता बनवतोय ना, हा आठ इंचाचा रस्ता. म्हणजे एका मार्केटला एक स्टेशनच्या बाजूचा रस्ता बारा बारा पंधरा पंधरा इंचाचा बस बनत असेल डोंबिवलीमध्ये, तर हेच रस्ते आमच्या दिवा शहरामध्ये चार आणि पाच इंचाचे कसे? मग कुठेतरी पाणी मुरत नाहीये तर सर्व पाणी इथंच मुरतंय. यासाठी सामान्य दिवावासियांनी एकत्र येण्याची गरज आहे, कारण सर्वांनी सत्ता भोगून दिली आहे. दिवावासियांना मी आवाहन करतोय आपल्या पत्रकार परिषदेमार्फत, दिवावासीवर तुम्ही प्रत्येक पक्षाला आजपर्यंत मतदान केलंय, प्रत्येक पक्षाने इथं सत्ता भोगली आहे आणि ज्यांनी नाही भोगली त्यांना याही वेळेस तिकीट नाही मिळाले. परंतु मी आज तुम्हाला नम्रपणे आवाहन करतो दिवावासियांनो, जर दिवा शहराचा विकास हवा असेल माता भगिनीच्या रक्षणासाठी आणि आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तर यावेळेस अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही अठ्ठावीस अ मधून अश्विनी केंद्रे यांची निशाणी कॅरम बोर्ड आहे आणि मी अठ्ठावीस ड मधून माझी निशाणी नगारा. आपण तुम्ही तुमच्या हक्काचा उमेदवार म्हणून निवडून द्यावं ही सर्वांना विनंती करतो. कारण जर मी काम केलं नाही तर तुमच्यामध्ये धमक आहे की माझी तुम्ही कॉलर पकडू शकता. परंतु
सर, जनतेमधून असा एक प्रश्न निर्माण होतो की दिवा स्टेशन परिसर स्टेशन पासून नजदीकच लगत असलेल्या मुंब्रादेवी कॉलनीमध्ये अजूनही बेकायदेशीर फेरीवाले टँकर माफिया यांचा प्रश्न आजपर्यंत अमोल केंद्रे सोडू शकले नाहीत, तरीही अमोल केंद्रे आम्हाला मतदान मागत आहेत. आम्ही काय म्हणून अमोल केंद्रेला मतदान
हे एक लक्षात घ्या. पहिली गोष्ट तर दिव्यातल्या फेरीवाल्यांना, मग मी ते सांगितलं तुम्हाला, दोन हजार अकरा अकराचा जो आराखडा आहे दोन हजार अकरा, मग त्यावेळेस ज्यावेळी मार्केट होती ते मार्केट गेली कुठं? मग तुम्ही काय मार्केट निर्माण केली नाही? अरे माझ्यावरती बोलण्यापेक्षा तुम्ही ते मार्केट निर्माण केली असती तर आज फेरीवाले रस्त्यावर नसती. बरं, फेरीवाले कोणाचे आहेत? मग तुम्ही यांच्यावर कसे हप्ते घेता? प्रत्येक गल्लोगल्ली एक एक राजकीय पक्षाचा माणूस पैसे हप्ते घेतो, मग तुम्हाला ही परवडत नाही. हे हे का? हे कुठे थांबलं पाहिजे? फेरीवाल्यांना दोन हजार चौदाच्या कायद्यानुसार त्यांना हक्काची जागा जर तुम्ही दिली तर हे फेरीवाले रस्त्यावर नसणार. कारण तुम्ही त्यांना का जागा देत नाही, उपलब्ध करून का मार्केट देत नाही? कारण तुम्हाला हप्ते पाहिजेत. आज नागरिकांना पाणी मिळत नाही कित्येक वर्षापासून. मिळतंय का पाणी? नाही मिळत आहे. परंतु यांच्या टँकरांना पाणी मिळतं, कारण टँकरचे धंदेही यांचेच आहे. मग हे थांबेल कधी? ज्यावेळेस दिवावासी तुम्ही एकत्र याल. कारण ही निवडणूक जी आहे ना, ही निवडणूक ही निवडणूक कुठली आमदार आमदारांची नाहीये, मुख्यमंत्र्यांची नाहीये किंवा प्रधानमंत्री बनण्यासाठी निवडणूक नाहीये. ही निवडणूक आहे तुमच्यासाठी आणि आपल्या वार्डमधली जो नगरसेवक असतो, नगरसेवक नाले बनवणारा, गटर बनवणारा, तुमच्या आरोग्याची काळजी घेणारा, त्याला नगरसेवक म्हणतात आणि त्याची ही निवडणूक आहे. आणि ती निवडणूक फक्त आणि फक्त तुमच्या मतदानाच्या याच्यावरती आहे. लोक तुम्हाला आमिष दाखवतील, काही दाखवतील. आपण बघतो निवडणूक आली की यांच्या रिक्षा लागलेल्या असतात, रिक्षाने भरून घेऊन जातात. यावेळेस मला माहितीये सामान्य दिवावासीय, दिव्यातील जनता यांच्या रिक्षाने नाही तर स्वतः पायी चालत जाणार. स्वाभिमानाने, अभिमानाने या दिव्याच्या सर्वांगीण विकासासाठी ही जनता मतदान करणार म्हणजे करणार. आणि यावेळेस कुठल्याही पक्षाला न चान्स देता यावेळेस अपक्ष म्हणून नगारा आणि कॅरम बोर्डला निवडून आणल्याशिवाय जनता राहणार नाही.
तुम्ही या अनुषंगाने दिवावासियांना किंवा तुमच्या प्रभागातील अ, माता भगिनींना किंवा इतर स्थानिक अ, लोकांना काय संदेश द्याल?
त्यांना एकच संधी, त्यांना एकच आव्हान आहे माझं, सर्वांना विनंती माझी की यावेळेस विचार करून सुशिक्षित नागरिकांनो विचार करून मतदान करा आणि यावेळेस एक संधी आम्हाला देऊन बघा. जर पाच वर्षात काम नाही केलं तर मी मी पुढची नगरसेवक निवडणूक माझ्या घरातून कोणी लढणार नाही.
सर, नगरसेवकाला पगार पंचवीस हजार रुपये, मग एवढा अट्टहास का?
नगरसेवकाला पंचवीस हजार पगार असतो, एवढा अट्टहास का? हा तुमचा प्रश्न अत्यंत चांगला आहे, कारण हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जर गाडी बसायला तुम्हाला फॉर्च्युनर पाहिजे असेल तर आज चाळीस पन्नास लाखाची गाडी तुम्हाला पाहिजे, मग त्यात ती येणार कुठून? मग अनलिगली कंस्ट्रक्शन मधून येणार. मग हे सर्व मग ती लोकांची घरं लिगली होऊ देणार नाही. एक जण एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं क्लस्टर आणतो, दुसऱ्याने विरोध केला, नाही हे नाहीच पाहिजे ना. अरे कुठे लोकांना चांगलं होतंय तर होऊ द्या ना.
दिव्यामध्ये आजपर्यंत अनेक योजनांची घोषणा झाल्या, परंतु आजपर्यंत एकाही घोषणेची किंवा योजनेची अंमलबजावणी झालेली नाही.
अहो सगळ्या अहो ते योजना तर मी तुम्हाला याच्यावर दाखवल्या दोन हजार अकराच्या आराखड्यावरती. हे तर सोडाच तुम्ही, ज्या दिवावासियांची मूलभूत गरज आहे ना, दिवा सीएसएमटी लोकल, ही लोकलसाठी आज कित्येक आंदोलन केली. सात दिवस आमरण उपोषण केल्यानंतर ज्यावेळेस पहिल्या छप्पन लो लोकल फास्ट लोकल थांबायच्या, तिथं आता सेव्हन्टी सिक्स म्हणजे एकोणीस लोकल वाढल्या.
शेवटी तुम्ही दिव्यातील भ्रष्टाचारावर काय बोलणार?
दिवातील भ्रष्टाचारावर एकच बोलणार आहे मी, सर्व राजकीय पक्ष हे एकच आहेत.
बरं, तुमचा याच्यावर कोणाचा आरोप आहे का, कोण भ्रष्टाचार करत?
माझा आरोप कुणावरही नाही, कारण लक्षात घ्या, खालपासून वरपर्यंत मेन म्हणजे ठाणे महानगरपालिका सगळ्यात मोठी भ्रष्टाचारी आहे. तिथे जे जे अधिकारी बसलेत ना, हे सगळेच मेन भ्रष्टाचार इथूनच सुरुवात आहे. कारण हे प्रत्येक वेळेस दबाव दबाव दबाव, याच्यासाठी कुणीतरी आपण सर्वांनी जनतेने एक वेळेस प्रामाणिकपणे निवडून द्यावं ही सर्वांना मी विनंती करतोय. नाही तर मग पुढे काहीच नाही होणार आहे. आपण पहिलेही गुलाम होतो ना, आजही गुलाम गुलामच राहू. हे आज रॅलीमध्ये नाही आलं तर धमक्या देऊन करतात हो माणसांना, कशाला पाहिजे हे? अरे सामान्य नागरिक हा तुमच्यावर विश्वास करून इथे आलेला आहे. बरं तुम्ही विकास केला असता तर हे झालंच नसतं ना. याच्यासाठी सामान्य नागरिक, सुशिक्षित नागरिकांनो जागे व्हा आणि यावेळेस अपक्ष म्हणून अमोल केंद्रे आणि अश्विनी केंद्रे यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
सर, आम्ही जनतेकडून थेट एक प्रश्न तुम्हाला विचारतो जो आजपर्यंत कोणी कोणाला विचारलेला नाही. दिव्यामध्ये एवढे बेकायदेशीर धंदे चालू आहेत, जेवढे उमेदवार आहेत त्यातले एकही उमेदवार असं म्हणत नाही की दिव्यातले सर्व बेकायदेशीर धंदे बंद करा वगैरे वगैरे. तुमचं यावरती काय म्हणणं आहे?
यावरती माझं एवढंच म्हणणं आहे, पत्रकार तुम्ही आहात, उत्तर हे तुमच्याकडे आहे. बेकायदेशीर धंदे कुठलेही असू द्या, बेकाय अहो बे बेकायदेशीर सोडावं, कायदेशीर सांगतो तुम्हाला, इथं टमाटर टमाटर जर विकायचे असतील तर तीन हजार रुपयाची परमिशन लागते.
सगळे राजकीय हस्तक्षेपाने सुरू आहे, कोण घेतो?
हा कोण घेतं हे तुम्हाला माहिती आहे. बघ कुठल्या पत्रकारांनी छापले का त्यांची नावं? फेरीवाल्यामुळे हप्ता घेणारा कोण आहे सर्वांना माहिती आहे. का छापत नाही तुम्ही त्यांची नावं? तुम्ही छापला पाहिजे सर्व.
तर घेताना जे पुरावे भेटले तर नक्की छापणार.
साहेब घेतानाचे पुरावे मी तुम्हाला देईल, सर्व देईल, परंतु काय माहितीये का, आका बाका हे वेगळे आहेत. आता रोहित ओझेचा मॅटर सर्वांना माहितीये का? भाज भाजपाने ते बॅनर लावले, मनसेने उचलला मुद्दा, सगळ्यांचा काय एखादी कारवाई होऊ शकली याच्यावरती? मग करायची ना कारवाई. जस तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पत्रकार सर्व राजकीय पक्षांना माहिती आहे, टमाटरचे पैसे कोण घेतो, कांदा बटाट्याचे पैसे कोण घेतो, चिकनचे कोण घेतो, अंड्याचे कोण घेतो, दूध तीन रुपये लिटर का महाग आहे दिव्यामध्ये, त्या दुधाचे पैसे कोण घेतो, सर्व माहिती आहे सगळ्यांना. मग एकही पक्ष या विरोधात का बोलत नाही हा माझा सर्वांना प्रश्न आहे. जर दिव्याची भ्रष्टाचार कमी करायचा असेल तर थांबवायचा असेल आणि सामान्य नागरिकांना स्वाभिमानी अभिमान जगायचा असेल तर यावेळेस परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तन होणार म्हणजे होणार आणि परिवर्तन अटळ यावेळेस.
शेवटी तुम्ही दिवावासियांना काय संदेश द्याल?